कडेगावात गगनचुंबी ताबूतांच्या भेटींचा सोहळा उत्साहाने संपन्न. प्यारा प्यारा हमारा देश प्यारा, अब एकी का कर दो पुकारा, हिंदू मुस्लिम साथ रहेंगे, एकी से सागर पार करेंगे, अशी ऐक्याची हाक देत मोहरम साजरा. हिंदू मुस्लिम ऐक्याची हाक देत सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबूतांसाठी प्रसिद्ध असलेल्या कडेगाव मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमाखदार डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीनं थाटात संपन्न झाला. हा भेटी सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते. विशेषतः सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी होती. सांगली जिल्ह्यातील कडेगावात गेली एकशे साठ वर्षापासून मोहरम सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला जात आहे. आजही ही परंपरा चालू वर्षीच्या मोहरम सणात दिसून आली. बुधवार दिनांक सतरा रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीने कडेपूर, शिवाजीनगर, विहापूर, सोहोली, निमसोड वगैरे गावातील मानकऱ्यांना वाजत गाजत आणण्यात आले. त्यानंतर विधिवत मानकऱ्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी अकरा वाजता मानाचा सातभाई ताबूत उचलण्यात आला. येथून भेटी सोहळ्यास प्रारंभ झाला. हा ताबूत वीज बोर्डजवळ येऊन थांबला. तिथं देशपांडे, हकीम, शेटे यांचे ताबूत येऊन मिळाले. हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर बागवान, अत्तार, शेटे आणि अन्य उंच ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले. त्यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले. त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आला आणि सातभाई, पाटील, बागवान, अत्तार, हकीम, देशपांडे या उंच ताबूतांच्या प्राथमिक भेटी साडे अकरा वाजता संपन्न झाल्या. या भेटी म्हणजे रामभरताची भेट म्हणून लोकांनी आकाशात फेटे, टोप्या उंचावून त्यांचे स्वागत केले आणि भेटी सोहळ्याचा आनंद लुटला. त्यानंतर हे सर्व ताबूत मानाप्रमाणे वाजत गाजत मुख्य भेटीच्या ठिकाणी सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदानकडे निघाले. यावेळी इमाम हुसेन जिंदाबाद, मौला अली जिंदाबाद, धुला धुला अशा घोषणा देण्यात येत होत्या. दरम्यान वाटेत तांबोळी व अन्य ताबूत सहभागी झाले. त्यानंतर माईनकर यांचा उंच ताबूत उचलण्यात आल्यानंतर मारकऱ्यांमार्फत इनामदार व सुतार यांचं उंच आकर्षण ताबूत आणले गेले.